नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. शाळगाव एमआयडीसीत वायू गळतीमुळे तिघांचा मृत्यू, सात जणांची प्रकृती चिंताजनक, परिसरात भीतीचे वातावरण. मतमोजणीसाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त, पोलीस यंत्रणा सतर्क, साडेचार हजार कर्मचारी तैनात. सर्वात वेगवान निकालासाठी उद्या पहा फक्त सी न्यूज. तज्ज्ञ पत्रकारांचे सखोल विश्लेषण आणि राज्यासह आसपासच्या जिल्ह्यातील निकालाच्या सुपरफास्ट माहितीसाठी सी न्यूजचे उद्या महाकव्हरेज.